नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, उपासना. आपल्याकडे याबद्दल काही माहिती आहे? आता उपासना म्हटलं की अनेकांना वाटतं देवपूजा किंवा काहीतरी कर्मकांड, पण खरंच अर्थ फक्त एवढाच आहे का? चला जरा समजून घेऊया.
नमस्कार. हो, नक्कीच. अनेकदा हा शब्द आपण सहज वापरतो, पण त्याचा खोल अर्थ पाहण्यासारखा आहे. उपासना हा शब्द मुळात संस्कृत आहे. उप म्हणजे जवळ आणि आसना म्हणजे बसणे. म्हणजे सरळ सरळ अर्थ होतो की जवळ बसणे.
अच्छा, जवळ बसणे. मी विचार करत होतो की याचा काहीतरी अधिक गूढ अर्थ असेल. पण मग कोणाच्या जवळ बसायचं?
बरोबर, प्रश्न चांगला आहे. तर हे जवळ बसणं म्हणजे परमेश्वराच्या किंवा ज्याला आपण अंतिम सत्य, परमतत्व म्हणतो, त्याच्या जवळ जाण्याचा, त्याच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न. ही फक्त बाहेरून करायची क्रिया नाहीये, तर एक आंतरिक साधना आहे, मनाची अवस्था आहे.
समजलं. पण मग हे जवळ बसणं, ही साधना फक्त मूर्तीसमोर बसूनच होते का, की याचे काही वेगळे प्रकार वगैरे आहेत?
हो, आहेत ना. मुख्यत्वे दोन प्रकार मानले जातात. एक आहे सगुण उपासना.
सगुण.
हो, सगुण म्हणजे जिथे आपण ईश्वराच्या साकार रूपाची, म्हणजे मूर्तीची, प्रतिमेची पूजा करतो, जसं गणपती किंवा श्रीराम किंवा देवी, त्यांना डोळ्यासमोर ठेवून केलेली भक्ती.
अच्छा. आणि दुसरा प्रकार आहे निर्गुण उपासना. इथे ईश्वराच्या निराकार, अव्यक्त स्वरूपावर ध्यान केंद्रित केलं जातं. म्हणजे कोणतं रूप नाही, आकार नाही. जसं वेदांतामध्ये परब्रह्माचं चिंतन करतात किंवा सोहम साधना, म्हणजे मीच ते परमतत्व आहे या भावनेवर मन एकाग्र करणे.
अरे वा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे असं म्हणता येईल का की जसं लहान मुलांना सुरुवातीला चित्र बघून अक्षरं शिकवतात आणि मग हळूहळू ते अमूर्त संकल्पना समजायला लागतात, तसं सगुण आणि निर्गुण.
हो, अगदी अगदी. तुम्ही छान उदाहरण दिलात. सगुण उपासना अनेकांना सोपी वाटते, कारण एक आधार असतो समोर. निर्गुणसाठी जास्त मानसिक एकाग्रता लागते. आणि या दोन मुख्य प्रकारांशिवाय आपण सामूहिक उपासना पण बघतो, जसं भजन, कीर्तन.
हो हो, बरोबर. एकत्र येऊन देवाचं नाव घेणं, याने एक वेगळी सकारात्मक ऊर्जा तयार होते. आणि दुसरी म्हणजे नित्य उपासना, जी आपण रोज करतो.
रोजची पूजा किंवा प्रार्थना.
हो, ती सवयीचा भाग बनते आणि मनाला एक शिस्त लावते. तर मार्ग कोणताही असो, सगुण, निर्गुण, सामूहिक किंवा नित्य, उद्देश एकच, त्या परमतत्वाशी जवळीक साधणे.
हे आता स्पष्ट होतंय.
पण मग याचा मूळ उद्देश काय? म्हणजे बरेच लोक देवाची आठवण काढतात फक्त काहीतरी अडचण आली की.
हो, ते होतं खरं.
संकट निवारण किंवा काहीतरी मागण्यासाठी. हाच मुख्य उद्देश आहे का उपासनेचा?
नाही, तसं नाही म्हणता येणार. म्हणजे बघा, संकटकाळी प्रार्थना करणं चुकीचं नाही, ती सुद्धा एक प्रकारची सुरुवात असू शकते. पण स्त्रोत सांगतात की उपासनेचा खरा खोल उद्देश हा ईश्वराशी एकरूप होण्याचा अनुभव घेणं आहे. आपलं मन, आपली वाणी, आपलं शरीर यांचं शुद्धीकरण करणं आणि महत्वाचं म्हणजे जीवनातलं अज्ञान, मोह, दुःख यावर मात करून आत्मज्ञान मिळवणं.
आत्मज्ञान म्हणजे स्वतःला ओळखणं.
अगदी. इथे काहीतरी मागण्यांपेक्षा स्वतःला बदलण्यावर, स्वतःला त्या उच्च तत्वासाठी अधिक योग्य बनवण्यावर भर आहे.
मग हे मंत्र, मूर्ती, ध्यान किंवा दिवा, अगरबत्ती, फुलं या सगळ्या गोष्टी?
ही सगळी माध्यमं आहेत, साधनं आहेत. ती मनाला स्थिर करायला, एकाग्र करायला मदत करतात. मुख्य गोष्ट आहे आंतरिक तयारी.
म्हणजे समजा कोणी संकटात आहे आणि देवाकडे मदत मागतोय, ती उपासना नाही का?
ती प्रार्थनेची पातळी आहे आणि ती उपासनेचा भाग नक्कीच असू शकते, विशेषतः सगुण उपासनेत. पण खरी उपासना तिथून पुढे जाते, जिथे आपण फक्त मागत नाही तर स्वतःला जोडण्याचा प्रयत्न करतो, स्वतःमध्ये बदल घडवतो. म्हणजे परिस्थिती बदलण्यापेक्षा परिस्थितीला प्रतिसाद देण्याची आपली क्षमता वाढवणं हा परिणाम साधला जातो.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे बाहेरच्या क्रियेपेक्षा आतली भावना जास्त महत्वाची. मग ही उपासना यशस्वी होण्यासाठी, म्हणजे खऱ्या अर्थाने साधण्यासाठी काय गरजेचं आहे? कोणत्या गोष्टी लागतात?
अगदी बरोबर पकडल्यात. सगळ्यात महत्वाच्या आहेत काही आंतरिक बाबी. पहिली आणि सर्वात महत्वाची श्रद्धा, म्हणजे त्या शक्तीवर पूर्ण विश्वास.
विश्वास.
दुसरी आहे भक्ती, म्हणजे केवळ विश्वास नाही तर प्रेम, आदर आणि समर्पणाचा भाव.
समर्पण.
तिसरी गोष्ट म्हणजे शुद्धता. केवळ शरीराची नाही तर मनाची, विचारांची आणि आपल्या हेतूंची शुद्धता. आणि या सगळ्यांबरोबर लागते नियमितता आणि एकाग्रता.
म्हणजे सातत्य हवं.
हो, या आंतरिक भावना नसतील तर उपासना फक्त एक वरवरची यांत्रिक क्रिया होऊन जाते. तिला खरी खोली मिळत नाही. म्हणूनच बघा, उपासनेची 5 अंग सांगितली आहेत: ध्यान, जप, स्तोत्र किंवा ग्रंथांचं पठण, पूजन आणि आरती.
पंचोपचार सारखं.
हो, तसंच काहीसं. या पंच अंगांचा नियमित सराव केला की श्रद्धा वाढते, भक्ती दृढ होते, मन शुद्ध आणि एकाग्र होतं उपासनेसाठी.
कळलं. म्हणजे बाह्यक्रिया आणि आंतरिक तयारी या दोन्ही गोष्टी लागतात. मग या सगळ्या उपासनेतून मिळतं काय नेमकं? फायदे काय? आणि उपासना म्हणजे काय नाही हे पण सांगा ना, म्हणजे गैरसमज दूर होतील.
हो, नक्कीच.
उपासनेचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे मानसिक शांतता आणि चित्ताची शुद्धी. मनातला गोंधळ कमी होतो, नकारात्मक विचार दूर होतात आणि एक सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो.
शांतता, हो, ती तर हवीच असते.
आणि जीवनात जे काही सुख दुःख येतं त्याकडे समत्व भावनेने बघण्याची क्षमता वाढते. म्हणजे माणूस जास्त स्थिर होतो.
हे महत्वाचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की उपासना म्हणजे फक्त बाह्य देखावा नाही, निव्वळ कर्मकांड नाही किंवा आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी वापरला जाणारा कुठला शॉर्टकट पण नाही.
हा गैरसमज असतो बऱ्याचदा.
अगदी. उपासना ही एक स्वपरिवर्तनाची प्रक्रिया आहे. ती हळूवारपणे घडते, पण खोलवर परिणाम करते. एका व्यक्तीचा अनुभव आहे की केवळ रोज नियमाने जप केल्याने काही महिन्यातच त्याचा स्वभाव शांत झाला, राग कमी झाला. हा उपासनेचा खरा प्रभाव आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून हे नक्की स्पष्ट झालं की उपासना म्हणजे फक्त देवापुढे बसून काहीतरी मागणं नाही किंवा केवळ ठरलेली पूजा करणं नाही, तर ती स्वतःला त्या उच्च शक्तीच्या, त्या परमतत्वाच्या जवळ नेण्याची एक प्रक्रिया आहे. स्वतःच्या अंतकरणाला, मनाला शुद्ध करण्याची एक सखोल आणि सतत चालणारी साधना आहे, जी आपल्या जीवनाला एक अर्थ देते, एक दिशा देते.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार सोडून जाते. जर उपासना स्वतःला ईश्वरीय गुणांच्या योग्यतेपर्यंत पोचवणारा मार्ग असेल, तर हे ईश्वरीय गुण किंवा ही योग्यता नक्की काय असू शकते आणि ती आपण आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या कामात, आपल्या नात्यांमध्ये कशी आणू शकतो, यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हरकत नाही.